काल महापालिकेने कुठलीही सूचना न देता 18पेक्षा अधिक घरांचं अतिक्रमण मातानगरमध्ये काढलं आणि त्याच्या विरोधात आज हे सगळे नागरिक जे आहेत ते महापालिकेवर Candle March घेऊन आलेले आहेत. 164 घरांच्या अतिक्रमणाचा मुद्दा होता, जो रेग्युलराईज झालेला आहे आणि त्यापैकी केवळ 20 घरांना त्यांनी रेग्युलराईज केलेला आहे, उर्वरितांची प्रक्रिया केली नाही. त्याविरुद्धची एक याचिका जी आहे ती न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना कुणाचंही अतिक्रमण काढता येत नाही याची जाणीव असताना महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने हे अतिक्रमण काढलं. महापालिकेला लागून असलेलं अतिक्रमण काढायला त्यांना वेळ नाही. महापालिकेच्या भिंतीला लागून असलेलं अतिक्रमण ते काढू शकत नाहीत. शहरात धनदांडग्यांनी आणि अवैध बांधकाम करणाऱ्या बिल्डरनी मोठ्या प्रमाणात बांधकामं केली, त्याच्याशी महापालिकेला देणं घेणं नाही. मात्र गरिबांची घरांचे जे अतिक्रमण काढलेलं आहे, त्यामुळे यांचं संसार हा उघड्यावर आला आणि त्याच्या विरोधात ते महापालिकेत आलेले आहेत. महापालिकेच्या प्रशासनाने आता इथे येऊन त्यांच्या घराची आणि राहण्याची सोय काय त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
आमचे घर, आमचे घर, आमचे घर.
मिळालेच पाहिजे. बाळासाहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन.